नमस्कार, मी डॉक्टर रजनीताई शिंदे, पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्षा, संस्थापक वेद फाउंडेशन, अ, सहसंपादिका Police of India News. आज गणेश चतुर्थीच्या निमित्ते सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. पोलीस ऑफ इंडिया न्यूजच्या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्ते सर्व दर्शकांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune Sky City residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
कोल्हापुरातून सकल मराठा समाजाच्या वतीने पुरवणार मोठी रसद. मुंबईतील आंदोलनाला सर्वपरीने पाठबळ देणार, बैठकीत निर्धार. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील मुंबई येथे आमरण उपोषणाला आझाद मैदानावर बसले आहेत. मराठा समाजाचा प्रचंड झंझावात आंदोलनस्थळी असून आंदोलकांना प्राथमिक सुविधा देणे राज्य सरकारची व प्रशासनाची जबाबदारी असताना देखील कोणत्याही सुविधा न देता आंदोलकांची कोंडी करण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक केला जात आहे. आंदोलनाच्या पहिल्याच दिवसापासून परिसरातील हॉटेल, दुकाने बंद करून अन्न पाणी मिळू नये अशी व्यवस्था केली आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस आणि दुसऱ्या बाजूला सेवा सुविधांचा वानवा, यामध्ये मराठा आंदोलकांना कोंडीत अडकून आंदोलन दाबून टाकण्याचा प्रयत्न आहे. हजारो गाड्यांना पार्किंगचे योग्य मार्गदर्शन न करता वाहनधारकांनी प्रचंड यातायात करून वाहने चुकीच्या मार्गाने वळवून आंदोलक आझाद मैदान येथे न पोचतील असा प्रयत्न केला आहे. मराठा सेवकांचे प्रचंड हाल करून त्यांना मुंबई सोडून जाण्याविषयी प्रयत्न प्रशासन करत आहे. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात शाहू स्मारक भवन येथे सकल मराठा समाजाची बैठक झाली. त्यामध्ये कोल्हापुरातून मोठ्या प्रमाणात रसद पुरवण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगण्यात आले, जेणेकरून आंदोलक शेवटच्या टप्प्यापर्यंत मुंबई सोडणार नाहीत. जनतेच्या पाठिंब्यावर कोल्हापूर येथून किमान एक ट्रक जीवनावश्यक वस्तू येत्या दोन दिवसात पाठवायचे नियोजन करण्याचे ठरले. याचबरोबर आझाद मैदानाची परवानगी मुदत देण्याचा घोळ न घालता संपूर्ण कालावधीसाठी परवानगी द्यावी. प्रशासनाने आझाद मैदान परिसरात अन्न, पाणी व राहण्यासाठी प्राथमिक शाळा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात.
अशीही मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. याप्रसंगी वसंतराव मुळीक, चंद्रकांत पाटील, उमेश पवार, रुपेश पाटील, राजू सावंत, संदीप देसाई, शाहीर दिलीप सावंत, राहुल इंगवले, बाबा महाडिक, शैलजा भोसले, सुनीता पाटील, सुधा शिंदे, गीता हसूरकर, बबिता जाधव, निलेश चव्हाण, अनिल घाडगे, उदय लाड यासह मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शहर प्रतिनिधी अमजद इनामदारसह संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.